आज गोगल गावमधून आपला चौथ्या मुक्कामाच्या दिशेने दिंडी आत्ता सकाळी 7 वाजता इथून प्रस्थान करत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोच उत्साह आणि तोच जोश घेऊन वारकरी आपल्या जय हरी माऊली. आज आपल्या या दिंडीचा निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीच्या कोठुरीच्या दिंडीचा आज चौथा दिवस आहे आणि सकाळी सकाळी इथं आमचं नाश्त्याचं नियोजन आहे. तर आमचे हे जे आचार्य आहे म्हणजे आमचे हबप गोविंद महाराज यांनी फार छानपैकी इथं पोहे बनवलेले आणि सगळे आमचे जे वारकरी आहे तर आता इथं नाश्त्याचा यथेच्छ त्या ठिकाणी त्याचा आनंद घेत आहे, अल्पोपहार.
होय, दाखव. यथेच्छ आनंद घेत आहे अल्पोपहाराचा.
आणि इथूनच आपण प्रस्थान पुढे जवळच लोणी गाव आहे, तर तिथे दुपारचा विसावा तिथे आहे आणि जेवणही तिथेच आहे.
दुपारचा विसावा.
पण तत्पूर्वी आपल्या या दिंडीमधील हा सगळ्यात मला वाटतं पहिलाच नाश्ता आहे आपला ना, सकाळचा पहिला अल्पोहार आपण गोगलगाव तसेच गोगलगाव येथील आपला जो सकाळचा अल्पोपहार आहे तर याचे अन्नदाते आमचे बाळासाहेब धुळसेंदर भाऊ म्हणजे आमचे विश्वस्त गोगलगाव यांच्याकडनं दिलेला नाश्ता आपल्याला आज सकाळी इथं खायला मिळतोय आणि त्यासाठी खरंच त्यांचे पण धन्यवाद.
यांनी दिलेला नाश्ता आहे. त्यांनी दिलेल्या नाश्त्याबद्दल पण आम्ही आभारी आहोत.
वास बोला बोला तुम्ही बोला.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> जय हरी माऊली,
जय हरी, जय हरी.
जय हरी माऊली, जय हरी माऊली. काल संध्याकाळी कालचा आमचा पूर्ण प्रवास हा जवळजवळ 22 किलोमीटरचा होता. पण आता तुम्ही बघू शकता की सकाळी सकाळी आता दिंडीने पुढल्या मार्गासाठी दिंडी या ठिकाणी निघालेली आहे. पण आजही वारकऱ्यांच्या अंगामध्ये तोच जोश आणि तीच एनर्जी. काल रात्री खरं तर बाम लावून झोपायची पाळी आली होती, पण आज असा उत्साह जो आहे तो परत एकदा दिंडीमध्ये संचारला आहे आणि दिंडी आता पुढे मार्गस्थ झालेली आहे. जय हरी. कोणत्याही परिस्थितीमध्ये विठ्ठलाला भेटण्याची आपल्या जी वारकऱ्याची इच्छा आहे तर ती वारकरी काही सोडत नाही. याचं अत्यंत सुंदर असं उदाहरण म्हणजे तुम्ही बघू शकता की प्रत्येकाने घोंगडी घातली आहे. एवढा पाऊस, हा तेच घोंगडी गोंगटा हा. तर तरी आणि विठ्ठलाच्या भेटीच्या ओढीने आपले सगळे वारकरी पंढरपूरच्या दिशेने अजूनही रस्त्याने चालत आहे. समोर पालखी आपली संत निवृत्तीनाथांची पालखी समोर चालत आहे आणि सगळे वारकरी त्या ठिकाणी विठ्ठलाचा नामस्मरण करत, विठ्ठलाचं गजर करत, विठ्ठलाचं भजन करत हा त्या ठिकाणी पुढं मार्गस्थ होत आहेत. जय हरी. हा, आणि आपला मुक्काम आता पुढे जवळच 5 किलोमीटर अंतरावरती राजुरी या गावामध्ये आहे. तरी आणि तेथे देखील आपली जेवणाची झोपण्याची सगळी सोय त्या ठिकाणी केलेली आहे. संध्याकाळी तसं मी तुम्हाला सांगेलच की संध्याकाळी आमचं जेवण काय असणार आहे, झोपायचं ठिकाण जे आहे आमचं ते देखील तुम्हाला संध्याकाळी दाखवणार. जय हरी माऊली,
निवृत्तीनाथ महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
आजी आली टीव्हीवर.
योगायोगाने आपण दिंडीच्या मार्गात जो लोणी येथे असलेला गायींचा जो बाजार आहे तर तो बाजार पाहण्याचा योग आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. आणि त्या योगायोगाने बाजारामध्ये जर गाई बघितल्या तुम्ही तर फार मोठ्या आणि सुंदर प्रकारच्या गायी आपल्याला इथं बघायला मिळतात.
लयच माल आहे. गिराईक नाही पण माल खूप आहे. हो, आमच्याकडे एक आहे, आम्हाला देशी पद्धतीचे आहे काही ते.
बर बर. आई, थोडंसं पीठ द्या आम्हाला, थोडं पीठ द्या फक्त. हां, नाही, थोडंसंच पाहिजे, लई नाही.
रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली. कुठे निघालात? कशासाठी? जय हरी. विठ्ठल बोला विठ्ठल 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 बोला विठ्ठल विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल विठ्ठल तोंडी उच्चारा विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी.
5 नंबर आला आत्ताशी.
विठ्ठल.